मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun प्रियाला चांगलंच घोळात घेतो आणि विचारत असतो, त्या रात्री काय काय घडलं ना Tanvee, ते तू मला सांग. ते जर तू मला सांगितलं तर मग मी ही केस लगेच सोडून द्यायला तयार आहे, असं म्हणून तो तिला विचारण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी Priya नुसती त्याच्याकडे पाहत राहते. तर Arjun विचारतो, काय झालं Tanvee? का काही सांगत नाही हे पाहून Arjun म्हणतो, तुझा अजूनही माझ्यावर विश्वास नाही आहे ना? ठीक आहे, I got it, असं म्हणून तो जायला निघतो. तेव्हा Priya आता त्याचा हात पकडते, त्याला तेथेच थांबवून ठेवते. त्याला म्हणते, त्या दिवशी जे काही घडलं ना ते सगळं मी तुला सांगायला तयार आहे. तेव्हा Arjun ठीक आहे असं म्हणतो. इकडे sayali किचनमध्ये असते आणि त्या दोघांकडे बाहेर पाहत असते. त्यावेळी इकडे Priya सांगू लागते, सकाळी जेव्हा आम्ही निघालो ना तेव्हा माझी मैत्रीण अरे मला भेटायला आली. तेव्हा मी तिला विचारलं की तू येतेस का गं आमच्याबरोबर फिल्म पाहायला, तर ती नाही म्हणाली. अरे असं साळसूतपणाचा आव्हान ती सांगत असते. काही खोटं बोलती या कारणाने Arjun म्हणतो, Tanvee हे राहू दे, तू फिल्म पाहून आल्यानंतर काय काय झालं ना ते सांग. तेव्हा Priya आता म्हणते की ते सोड Arjun, घरी येताना काय घडलं ना ते मी तुला सांगते. तर sayali आता सगळं बोलणं तेथे ऐकू लागते. आता मनात ती विचार करू लागते की मी येथे जाऊन काहीही फायदा नाही आहे, कारण या अगोदरही त्यांनी माझं ऐकलं नाही आणि आत्ताही ऐकणार नाही आहेत. त्यावेळी Priya म्हणू लागते, अरे जेव्हा मी घरी येत होते ना तेव्हा माझ्या पोटात खूप दुखत होतं आणि मग मला ते एका दुकानामध्ये येता येता अँकलेट दिसलं. मला ते अँकलेट घ्यायचं होतं, परंतु तेव्हा ते शक्य झालंच नाही. आणि ते अँकलेट कोणतं होतं माहिती आहे का रे? अरे जे तू मला दिलं आहेस ना सेम तेच अँकलेट होतं. त्यावेळी आता Priya म्हणते की Arjun, आपली दोघांची चॉईस किती सेम आहे ना रे, असं म्हणून ती त्याचा हात पकडते. Arjun पटकन हात मागे घेतो आणि नंतर विचारतो, मग तू आश्रमात आली त्यावेळी नक्की काय घडलं मग? पुढे Priya पुन्हा त्या अँकलेटबद्दल सांगू लागते, अरे तुला सांगू का Arjun, ते अँकलेट मला तेव्हा विकत घ्यावंसं वाटलं होतं, तरीही मला ते घेता आलं नाही. आणि मधुभाऊंचं काय, दोन घास खायला मिळाले तरी पुरेसं होतं. तेव्हा मला खरंच खूप वाईट वाटलं होतं. मी खूप वाईट परिस्थितीमध्ये दिवस काढले आहेत. Arjun मनात आता विचार करू लागतो की मेन टॉपिक सोडून ही काय वेगळं बडबडतीये कळतच नाही. त्याला आता वैताग आलेला असतो. मग Priya आता म्हणते की माझेही दिवस बदलले मग नंतर Arjun, मग मला समजलं की मी रविराज किल्लेदारांची मुलगी आहे आणि आज बघ ना, माझी आई माझी बाबा माझ्या दोघेही सोबतच आहेत. मी या जगातील सर्वात भाग्यवान मुलगी आहे Arjun, असं म्हणून ती आता रडू लागते. तेव्हा आता Priya रडत असते ते पाहून Arjun आता मुद्दामच तिला रुमाल देतो आणि म्हणतो, Tanvee प्लीज रडू नकोस, अगं प्रत्येकाचे दिवस कधी ना कधी बदलतातच. तर ती अर्जुनला पुन्हा त्याचा रुमाल देते. तेव्हा Arjun म्हणतो, नको मला रुमाल नको, राहू दे तुझ्याकडेच.
मग Priya आता पुढे बोलू लागते, अरे आम्ही फिल्म पाहण्यासाठी गेलो ना त्या रात्री. तेव्हा Arjun आता एकदम सिरियस होतो आणि विचारू लागतो की काय झालं त्या रात्री, मग सांग ना पटकन. तेव्हा Priya आता पुन्हा अर्जुनला अशीच खेळवू लागते. रात्री घरी आल्यानंतर जे काही घडलं ते न सांगता म्हणते, मला पिंक लिपस्टिक लावायची होती. अरे पण मी तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती मला त्या कपाटामध्ये सापडलीच नाही. आता अर्जुनचं डोकंच फिरतं. तेव्हा तो आता विचारतो, तू आणि विलास काका आश्रमात होते ना तेव्हा काय घडलं ना ते तू सांग ना मला जरा. तेव्हा Priya आता रडतच विचारते, Arjun तू माझी उलट तपासणी घेतोस ना? तेव्हा Arjun म्हणतो की नाही, तसं नाही आहे Tanvee, तू तर म्हणाला होतास ना Arjun, अरे तू माझा मित्र आहेस म्हणून, आणि अशी वकिलासारखी उलट तपासणी घेतल्यावर मी काय सांगणार तुला? त्यावेळी Arjun आता हसतो आणि म्हणतो, अगं मी तुझा तर मित्रच आहे, असं मित्रासारखंच मी तुला विचारतोय, मला सांग ना तुम्ही सर्वजण जेव्हा आश्रमात आलात ना तेव्हा नक्की काय घडलं? इकडे sayali ला आता समजतं या दोघांचं अजूनही तेथेच बोलणं सुरू आहे आणि Arjun तिला खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न करतोय. मग sayali आता तीन कॉफीचे मग भरते आणि म्हणते की मी जातेच आता आणि तेथेच थांबते, असं म्हणून ती आता लगेच बाहेर कॉफी घेऊन येते. तेवढ्यातच sayali दारात येऊन उभी राहते. इकडे Arjun आता प्रियाला म्हणतो की Tanvee तू बोलायला लागलीस ना, खूप छान वाटतं. आता sayali ते सगळं ऐकते आणि रागातच पुढे येत म्हणते, अरे वा छान, कारण Priya आता अर्जुनच्या हाताला पकडून तेथे बसलेली असते. sayali म्हणते, एकदम छान वातावरण आहे ना, गप्पा चालल्या आहेत वाटतं. पुढे आता sayali म्हणते, चला आपण तिघेही मिळून इथे कॉफी पीत बसूयात आणि हे छान वातावरण आहे ना त्याचाही आनंद घेऊयात, मग गप्पा मारूयात. त्यावेळी आता Priya म्हणते, Arjun जिथे तुझी बायको असते ना तिथे मला थांबायचंच नाही. Arjun म्हणतो, ती इथे नाही आहे, ती आत्ता आपल्याला कॉफी देऊन इथून जाणार आहे. त्यावेळी आता Arjun प्रियाला म्हणतो, थांब ना. मग आता Priya म्हणते, नको Arjun, जिथे तुझी बायको तिथे माझं काही काम नाही, असं म्हणून रागातच ती sayali कडे पाहते आणि तेथून निघून जाते. Arjun Tanvee तन्वीच करत तेथे बसतो. मग आता Arjun म्हणतो, तुम्ही आलात ना म्हणून ती गेली. त्यावेळी आता sayali म्हणते, तसं नाही आहे अहो, तुम्हाला माहीत आहे का ती कधीही तुम्हाला खरं सांगणार नाही. बरं मला सांगा, तुम्ही जे प्रयत्न करत होतात मघापासून विचारण्याचा, ती ते काही बोलली का? Arjun म्हणतो, नाही बोलली, कुणाच्या टॉपिकपर्यंत आली आणि विषय गोलगोल फिरवत होती. त्यावेळी sayali म्हणते, बरोबर, ती अशीच विषय गोलगोल फिरवत राहणार आणि तुमची दिशाभूल करणार, परंतु आश्रमामध्ये नक्की काय घडलं नाही ती कधीही बोलणार नाही. ती Priya आहे, लहानपणापासून मी तिला ओळखते. Arjun म्हणतो, नाही, ती बोलली असती.
आणि मी तिला बोलायला लावलंच असतं, परंतु तुम्ही दरवेळी मध्ये का येताना मला हेच कळत नाहीये. आता असं म्हटल्याबरोबरच sayali ला खूप वाईट वाटतं. ती अर्जुनकडे पाहतच राहते. तो सारखा म्हणतो की तुम्ही ना नेहमी मध्ये मध्ये येत असता, तुम्हाला काही कळतं की नाही? तिच्याकडून मी सगळं सत्य काढून घेतलंच असतं. मला तर माहीतच आहे ना की हे सगळं सत्य जाणून घेतल्यानंतर मधुभाऊ सुटणार आहेत आणि आपण, असं म्हणून तो आता थांबतो. तेव्हा sayali ला वाटतं की हा डिवोर्सबद्दलच बोलतोय, म्हणून ती एकदम सिरियस होते. तेव्हा Arjun म्हणतो मी तुमच्या नजरेत पडेन असं मला म्हणायचं होतं. मग आता sayali काहीही न बोलता त्याचं बोलणं ऐकून घेत असते. Arjun म्हणतो हे पहा, मधुभाऊ सुटणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते सुद्धा लवकरात लवकर, कारण ते पुरावे आपल्याला सापडलेच पाहिजे. आता sayali म्हणते तुमचं बरोबर आहे, मीच शांत राहायला हवं होतं. मला कितीही प्रियाचा राग आला ना तरीही मी इथून पुढे शांत राहीन, कारण ती मी जर शांत राहिले तरच मग प्रियाकडून सत्य वधवून घेता येईल आणि मधुभाऊंची लवकरात लवकर सुटका होईल आणि सुटका झाल्यानंतर मी सुद्धा इथून लवकरच या घराबाहेर पडेन. मला या घरातून जावं लागेल मग आणि जाईन मी इथून, असं म्हणून ती आता लगेच तेथून जाते. अर्जुनला खूप वाईट वाटतं, मग तो तिच्याकडे पाहतच राहतो. मनात sayali बद्दल विचार करत असतो की मी तुम्हाला sayali कधीही जाऊ देणार नाही इथून, कारण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, असं म्हणून तो तिच्याच आठवणीत रमतो. मग आता इकडे sayali देखील त्याच्याकडे पाहते आणि म्हणते मला माहीत आहे मधुभाऊ सुटण्याची खूप आपल्याला घाई आहे, परंतु मला इथून जायचं नाही आहे. माझं हे नातं तुमच्याबरोबरचं जन्मोजन्मीचं आहे. मला माझ्या मनातील सर्व भावना या तुम्हाला सांगायच्या आहेत आणि म्हणूनच मी इथे राहणार आहे, असं म्हणून ती आता तेथून जाते. दुसऱ्या दिवशी Priya आता तयार होते आणि कुठेतरी निघालेली असते. तेवढ्यातच नागराजचा फोन येतो. तो विचारतो काही अपडेट? मग आता Priya म्हणते कपाळाचं अपडेट, जर इथे काही घडलं तर मी तुम्हाला तसं सांगेन ना, तुम्ही सारख्या सारख्या अशा अपडेट का विचारत जाता कळतच ना. नागराज म्हणतो अशा टोनमध्ये माझ्याबरोबर अजिबात बोलायचं नाही हा Priya, तो Arjun तिकडे तुझी वाट कधी लावेल ना हे सुद्धा तुला कळणार नाही. तेव्हा Priya म्हणते तुम्ही माझ्यावर कधी कॉन्फिडन्स दाखवणार हो? अहो Arjun माझी नाही तर मी अर्जुनची वाट लावणार आहे. त्याने जे काही माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आहे ना त्याची शिक्षा तर त्याला मिळणारच आहे आणि मी त्याला मिळवून देणारच, असं म्हणून Priya चिडते. तेवढ्यातच Arjun आता दार उघडून आतमध्ये येतो. Priya आता मागे पाहते. तिला वाटतं की अर्जुनने माझं सगळं काही बोलणं ऐकलंय. मग आता ती खूपच घाबरते आणि अर्जुनकडे पाहत राहते. Arjun आता आतमध्ये येतो आणि प्रियाला म्हणतो ॲक्च्युली मी तुला सॉरी म्हणायला आलोय. त्यावेळी Priya मनातल्या मनात विचार करू लागते, म्हणजे मी नागोबाबरोबर जे काही बोलले ते याने काही ऐकलं नाही म्हणायचं.
नशीब आहे माझं असं म्हणून ती अर्जुनला विचारते, काय रे सॉरी का म्हणायचंय तुला? तेव्हा तो म्हणतो, काल आपण दोघेही बोलत असताना sayali अचानक मध्ये आली ना, आपलं दोघांचं बोलणं अर्धवटच राहिलं, त्यासाठी मी तुला सॉरी म्हणतोय. बट नो इश्यू, आज आपण दोघंही बोलणं आपलं कंटिन्यू करूयात असं म्हणून तो प्रियाबरोबर आता बोलणार असतो. पुढे आता तो म्हणतो, मी ना sayali ला आता मध्ये येऊच देणार नाही, सतत आपली तिची कटकट कटकट सुरू असते. तेव्हा आता Priya पटकन त्याला मिठी मारते. अर्जुनला आता खूपच कसं तरी होतं, तो आता तिच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता Priya म्हणते, तुला नक्की काय होतं रे? काल तर मला एवढं छान तू अँकलेट गिफ्ट केलं आणि असं मी जवळ आले की तू सतत मागे जात राहतो, असं करू नकोस ना रे. त्यावेळी आता तो म्हणतो, तसं नाही आहे काही, अगं पण घरचे कुणी आले तर मग? तेव्हा ती विचारते, घरचे कुणी आले तर येऊ देत ना, तू असा सतत मागे मागे जात नको राहूस, घरातल्यांना यायचं असेल तर येऊ देत. कसं आहे ना, आता ही लपवाछपवी बस झाली Arjun. आता अर्जुनला घाम फुटतो आणि तो पटकन तिच्या जवळून बाजूला होतो आणि म्हणतो की मी अजिबात घाबरत नाहीये, परंतु कसा आहे ना. त्यानंतर Arjun काहीतरी कारण सांगून जायला निघतो. मग आता ती म्हणते, बरं तू जा, पण एक गोष्ट महत्त्वाची मला सांगायची आहे. Arjun लगबगीने पाठीमागे येतो आणि लगेच प्रियाजवळ उभा राहून विचारतो, काय सांगायचंय तुला, मला बोल ना पटकन. मग Priya आता लगेच त्याच्या गळ्यात हात टाकते आणि म्हणते, ती गोष्ट इथे सांगण्यासारखी नाहीये, ती गोष्ट सांगण्यासाठी खूप प्रायव्हसी हवी आहे आणि आता या खोलीमध्ये अस्मिता कधीही येऊ शकते. तेव्हा तो म्हणतो, बरोबर आहे असं म्हणून तो पुन्हा तिच्यापासून लांब जात असतो. पण Priya ऐकतच नाही. आता Priya म्हणते, उद्या तू माझ्यासाठी वेळ काढायचास. तेव्हा Arjun विचारतो, उद्या का? मग आता Priya म्हणते, हो, उद्या मी तुला एवढी स्पेशल गोष्ट सांगणार आहे ना की उद्याचा तुझा दिवसच स्पेशल होऊन जाईल. Arjun विचारतो, एवढं काही स्पेशल सांगायचंय, त्यापेक्षा आत्ताच सांग ना मग. तेव्हा Priya म्हणते, आज नाही रे, उद्या नक्कीच सांगेन तुला. तेव्हा आपण उद्या नक्कीच भेटूयात असं म्हणून Priya आता त्याला जायला सांगते. Arjun आता पटकन तिथून चाललेला असतो. तेव्हा Priya आता लगेच लाडाने म्हणते Arjun असं म्हणून ती त्याला प्लँकीच देते. पण Arjun आता फक्त बाय टाटा करून तिथून निघून जातो. मग आता तो दार बंद करून घेतो खरं. मग Priya आता म्हणते, Arjun तू हे जे काही माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक करतोस ना ते तुला खरंच खूप महागात पडणार आहे. त्यानंतर Arjun हा रूममध्ये येतो आणि विचार करत असतो की Tanvee नक्की उद्या मला असं काय सांगेल जेणेकरून विलासच्या मर्डरबद्दल काहीतरी पुरावा मिळेल म्हणून विचार करत असताना तेवढ्यातच sayali आता तेथे येते आणि विचारते काय झालं. मग Arjun म्हणतो बरं झालं तुम्ही आल्या, मी तुमचीच वाट पाहत होतो. sayali विचारते काय झालं. मग आता Arjun म्हणतो अहो मला Tanvee उद्या काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, विलासच्या मर्डरबद्दल काही सांगेल असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा sayali म्हणते अजिबात नाही, ती असं सहजासहजी कधीही सांगणार नाही. Arjun म्हणतो ती जेव्हा काही सांगणार आहे ना उद्या तेव्हा तुम्ही इथेच थांबायचं चालेल ना, कुठेतरी लपून बसायचं, म्हणजे सगळं काही तिचं बोलणं ऐका, कारण विलासच्या मर्डरबद्दल जर ती बोलत असते ना तर मला तर काही कळतच नाही, अशी घुमून फिरून अशी घुमून फिरून बोलत असते, लिपस्टिक बांगड्या याचा विषय काढते. तेव्हा sayali म्हणते ती तुम्हाला सत्य सांगणार नाही, मला माहीत आहे. तेव्हा Arjun म्हणतो म्हणजे तुम्हाला मला मदत करायची नाही आहे का? तेव्हा sayali म्हणते अहो मी कुठे म्हणाले तुम्हाला मदत करायची नाही म्हणून वगैरे, पण ती स्वतःहून विलासच्या खुनाबद्दल काहीही सांगणार नाही, मला पूर्णपणे खात्री आहे त्याची. आणि जर ती तुमच्याबरोबर काही बोलायला येणार असेल ना तर मी आसपास तिथे कुठेतरी थांबेन, मी तुम्हाला शब्द देते. Arjun म्हणतो ग्रेट असं म्हणून तो हसतो. दुसऱ्या दिवशी घरातील सर्वजण आता नाश्ता करत असतात. त्याचवेळी आता sayali सर्वांना नाश्ता देत असते. मग आता Priya दरवाजात येऊन उभी राहते. तेव्हा आता ती सगळ्यांचं बोलणं ऐकू लागते. मनातल्या मनात विचार करते की माझा मला गेम खेळायचा असेल तर या सगळ्यांना अगोदर बाहेर काढलंच पाहिजे. आता कोणता गेम खेळावा हाच ती विचार करत असते. त्यानंतर आता प्रतिमाला नाश्ता दिला का गं असं पूर्णाजी विचारतात. तेव्हा sayali म्हणते हो दिला, अश्विन भाऊजी आणि बाबा गेल्यानंतर. आता पूर्णाजी पुन्हा विचारतात काय गं प्रतिमाचं डोकं दुखायचं राहिलं का? sayali म्हणते हो डोकं दुखायचं राहिलं त्यांचं. तेव्हा रविराज म्हणतो बरं झालं तिचं डोकं दुखायचं राहिलं. आता प्रतिमाची ट्रीटमेंटसुद्धा सुरू आहे, त्याचबरोबर इकडे sayaliची शाळासुद्धा सुरू आहे. अजून कोणत्या गोष्टी आपल्याला करता येतील ना त्याचा विचार आपण केला पाहिजे. तेव्हा प्रतिमासाठी अजून काय काय करता येईल या गोष्टीचा विचार सर्वजण करू लागतात. मग Priya लगेच पुढे येते आणि म्हणते बाबा बाबा मी तुम्हाला सांगू का, आपल्या आईची तब्येत व्यवस्थित होण्यासाठी मी सर्वांसाठी नाटकाची तिकीटं काढली आहेत. त्यावेळी सर्वजण तिच्याकडे आता कल्पना म्हणते अगं Tanvee मला वाटलं तू तुझी आई बरी व्हावी यासाठी काहीच करत नाही, पण शेवटी तू सुद्धा तिची मुलगी आहे म्हटल्यावर काही ना काही करणारच, बरोबर आहे तुझं. नाटकाची तिकीटं काढली ना, सर्वजण नाटकाला जाऊयात मग. तेव्हा साळसूतपणाचा आव्हानात Priya म्हणते मला नेहमी असं वाटतं की आईला लवकरात लवकर सगळं काही आठवावं, मग मी तर प्रयत्न करणारच ना कल्पना मामी.
तेव्हा सर्वांनाच प्रियाची ही आयडिया आता खूप आवडते. तेव्हा ती आता पूर्णाजींची परमिशन घेत विचारते, पूर्णाजी आपण नक्की जाऊयात ना? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो नक्कीच जाऊयात. आता पूर्णाजींना ही कल्पना खूप आवडलेली असते. त्या म्हणतात की नाटकासारखं रंगतदार खरं तर काहीही नसतं आणि अस्मितालाही नाटक खूप आवडतं, परंतु ती तिच्या मैत्रिणीकडे इगतपुरीला गेली आहे ना, म्हणून तिला यायला जमणार नाही. तेव्हा Arjun म्हणतो, नाटकासाठी मी वेळ नाही काढू शकत, कारण तीन तास तेथे बसायचं म्हटल्यावर मला नाही जमणार. तेव्हा चैतन्य म्हणतो की मलाही नाही यायचं आहे तिकडे, कारण मलाही एवढा वेळ बसणं शक्य नाही आहे, मीटिंग आहे महत्त्वाची. तेव्हा Priya म्हणते, काही हरकत नाही, आम्ही सर्वजण जाऊयात, चालेल ना? मग आता सर्वजण हो असं म्हणतात. तेव्हा आई खूप रिलॅक्स होईल, एकत्र नाटक बघण्याची मजाच खूप वेगळी असते असं Priya सर्वांना सांगते. तेव्हा आता ती सर्वांना चांगलीच आपल्या बोलण्यामध्ये घोळवत असते. त्याचवेळी आता Arjun मनात विचार करतो, नक्की काय चाललंय हिचं असं म्हणून तो ती शंका चैतन्याला बोलूनसुद्धा दाखवतो की नक्की काय चाललंय रे हिच्या मनामध्ये. चैतन्य म्हणतो, नक्कीच असं काहीतरी कारण असणार आहे, तिच्या डोक्यात काहीतरी प्लॅन सुरू आहेच. तेव्हा आता Priya मनात विचार करू लागते की नाटकाला आता मी सुद्धा जाणारच नाही आहे तसंही, कारण मी आणि Arjun आज घरीच आहोत. Arjun जाणार नव्हता हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. Arjun, आता मी बघ कशी तुझ्याकडून वधवून घेते, तुझं माझ्यावर प्रेम आहेच असं म्हणून ती अर्जुनकडे पाहून हसत असते. त्यानंतर आता सर्वांचा नाटकाला जाण्याचा प्लॅन होतो खरं, परंतु आता Priya सारखीच अर्जुनकडे पाहून हसत असल्यामुळे त्याला जरा वेगळाच संशय येतो. आता बाहेर पूर्णाजी, प्रतिमा, त्याचबरोबर कल्पना, त्याचबरोबर रविराज, Priya, sayali आणि Arjun हे सर्वजण आलेले असतात. Arjun मात्र जरा बाजूलाच उभा असतो. ती पूर्णाजी विचारतात, काय ग कल्पना ग शॉल घेतली का, कारण येताना खूप थंडी वाजेल प्रतिमाला उगीच. मग आता कल्पना म्हणते, नाही हो पूर्णाई, मी नाही घेतली. तेवढ्यातच तेथे आता sayali येते आणि कल्पनाकडे शॉल देते, ही घ्या शॉल. त्याचवेळी आता sayali लगेच तिच्याकडे ती शॉल देते. कल्पना म्हणते, एक वेळ मी विसरेन परंतु sayali कधीही विसरणार नाही, बरोबर आहे. तेव्हा रविराज म्हणतो, मी गाडी काढतो हा, असं म्हणून तो जरा पुढे जातो. तर आता सर्वजण निघालेले असतात. Priya आता जाता जाता एक वेगळाच लुक देऊन जाते. तेव्हा आता अर्जुनला वेगळाच संशय येतो, नक्की हिच्या डोक्यात काहीतरी शिजतंय हा विचार सतत त्याच्या मनात येत असतो, पण नक्की कोणता प्लॅन ही करत असेल हेच अर्जुनला अजून समजलेलं नसतं.
तेव्हा Arjun पटकन sayali ला मागे ओढतो आणि म्हणतो की तुम्ही कुठे चाललात? अहो हिच्या डोक्यात काही ना काही प्लॅन सुरू आहे, ती नाटकाला जाणारच नाही, मला पूर्णपणे खात्री आहे, मी तुम्हाला इथून सांगतोय, बघा ती नाटकाला जाते का. तेव्हा sayali म्हणते तुमच्या डोक्यात काय हो, सतत आपले प्लॅन सुरू असतात, त्या बिचारीने तिच्या आईसाठी एवढं काही करण्याचा आता प्रयत्न करतीये तरीही तुम्ही तिच्यावर उगीच संशय घेताय. Arjun म्हणतो तसं नाही आहे, पण मी जे सांगतोय ना तेच खरं आहे, तुम्ही बघत राहा. त्यावेळी आता sayali म्हणते नाही असं नाही होऊ शकत. Arjun म्हणतो की मिसेस sayali सुद्धा ऐकून घेत नाही, आता काय करावं कळतच नाही, असं म्हणून तो डोक्यालाच हात लावतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आता सर्वजण नाटकाला गेलेले असताना Priya पुन्हा मागे येते आणि तिने अख्खा हॉल हा सजवलेला असतो. त्याचवेळी आता Arjun ला ती प्रपोज करणार असते. कॅन्डल लाईट डिनरचा देखील तिने प्लॅन केलेला असतो. मग Arjun ला आता ती विचारते, Arjun मला सांग ना, तुझं माझ्यावर खरोखर प्रेम आहे ना? असं म्हणून ती त्याच्याबरोबर जवळीक साधण्याचा प्रयत्न करते. आता तितक्यातच sayali तेथे आलेली असते आणि दरवाजाच्या आडून सगळं काही पाहत असते. मग पुढे आता Arjun ला ती म्हणते सांग ना Arjun, मला तुझ्याबरोबर या घरामध्ये अख्खं आयुष्य घालवायचं आहे, माझं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर, खूप म्हणजे खूप, असं म्हणून ती सारखीच जवळ जाण्याचा प्रयत्न करते. Arjun म्हणतो बस झालं, माझं तुझ्यावर नाही तर माझ्या sayali वर प्रेम आहे. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे Priya खूपच घाबरते आणि त्याच्याकडे रागात पाहू लागते. sayali ला मात्र जरा आनंद होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.